खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कुरुंदवाड मुख्याधिकारी कारवाईचा अल्टिमेटम मंगळवारी संपला. सर्वपक्षीय कृती समिती कोणती भूमिका घेणार याकडे लक्ष. सक्तीच्या रजेवर पाठवलेले मुख्याधिकारी आशिष चौहान व कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांच्या कथित ध्वनिफीत संभाषण प्रकरणी सर्वपक्षीय कृती समितीनं दोघांच्यावर पोलिसात गुन्हा दाखल करून त्यांना नोकरीतून बडतर्फ करावे ही मागणी केली होती. कुरुंदवाड सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी वीस ऑगस्ट मंगळवारपर्यंत गुन्हा दाखल करण्याचा अल्टिमेटम दिला होता. हा अल्टिमेटम संपला असल्यानं सर्वपक्षीय कृती समिती काय भूमिका घेते याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. मुख्य अधिकारी व कार्यालयीन अधीक्षक यांच्या कथित संभाषण प्रकरणी शहरामध्ये संतप्त वातावरण पसरलं होतं. याची दखल घेत जिल्हाधिकारी अमोल येडगे या दोघांना सक्तीच्या रजेवर पाठवलं आहे. मात्र येथील सर्वपक्षीय कृती समिती या दोघांना बडतर्फ करून त्यांच्यावर कुरुंदवाड पोलिसात गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. याप्रमाणे बारा ऑगस्ट रोजी सर्वपक्षीय कृती समिती दर्गा चौक या ठिकाणी साखळी उपोषण सुरू केलं होतं. तेरा ऑगस्ट रोजी कुरुंदवाड सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी दोघांवर गुन्हा दाखल करतो म्हणून आश्वासन दिलं होतं. यानंतर परत सर्वपक्षीय कृती समितीनं गुन्हा दाखल न केल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्याकडे विचारणा केली असता वीस ऑगस्ट मंगळवारपर्यंत दोघांच्यावर गुन्हा दाखल करतो असं आश्वासन देऊन सर्वपक्षीय कृती समितीचं आंदोलन स्थगित करण्यास सांगितलं होतं. त्यामुळे सर्वपक्षीय कृती समितीनं मंगळवारपर्यंत आंदोलन स्थगित केलं होतं. मंगळवारी गुन्हा दाखल करण्याचा अल्टिमेटम संपला असून मंगळवार सकाळपर्यंत गुन्हा दाखल करण्यात आला नाही. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल होणार की नाही याबाबत उत्सुकता आहे. गुन्हा दाखल न झाल्यास सर्वपक्षीय कृती समिती आंदोलनाची पुढील दिशा किंवा काय भूमिका घेते याकडे शहरातील नागरिकांचं लक्ष लागून राहिलंय. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.